Audio Jungle.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पनवेलमधील विविध बँकेत तसेच आस्थापनामध्ये जाऊन त्यांना त्यांच्या दैनंदिन व्यवहारामध्ये मराठी भाषेचा वापर करण्यासंदर्भात पत्रव्यवहार करण्यात आला. त्यावेळी पनवेल रस्ते साधन सुविधा व आस्थापनाचे महानगर संघटक तानाजी पिसे, जिल्हा सचिव अतुल चव्हाण, नवीन पनवेल उपशहर अध्यक्ष प्रथमेश गवळी, खारघरचे माजी अध्यक्ष गणेश बनकर, इतर पदाधिकारी उपस्थित होते.
द्या की प्रत्येक बँकेमध्ये मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर ग्राहकांशी, तुमच्या कलिगसोबत, जे तुमच्यासोबत काम करतात त्यांच्यासोबत.
ठीक है, हो जाएगा. और क्या चाहिए?
अजून काही नकोय. काय जेवढे पण बाहेरून आलं, जे जे बाहेरचे स्टाफ आहेत त्यांनाही जास्तीत जास्त मराठी जर शिकवलं तर बरं पडेल थोडंसं. माझं असं म्हणणं.
कैसे करेंगे आप इसमें क्या इनिशिएटिव लेते हो, कैसे सिखाएंगे आप, कैसे? जैसे एग्जांपल मुझे मराठी नहीं आती है, ठीक है, आप मुझे कैसे सिखाओगे, क्या करोगे आप इसके लिए इनिशिएटिव?
एक तर तुम्हाला स्वतःला प्रयत्न करावा लागेल शिकण्यासाठी. जे तुमचे स्टाफ आहेत मराठी, त्यांच्याशी जास्तीत जास्त मराठी बोलायचा प्रयत्न करा.
वो तो ठीक है, वही बता रहा हूँ. बैंक का जो स्टाफ होता है ना, बैंक का रूल ये कहता है हमारे पास हर 3-4 साल में, मैं लास्ट टाइम भी आपके आए थे, आपके मित्रों को मैंने बताया था, हमारी जो बदली होती है ना, हम 3-4 साल में हमेशा इंडिया में कहीं पे जा सकते हैं. ऐसा अगर मैं जाता रहूँ तो मुझे तो 25 भाषा सीखनी पड़ेगी इंडिया में, ठीक है.
सीखना ही पड़ेगा.
तो जिधर जाएंगे उधर, अभी मैं यहाँ पे हूँ, कल पंजाब जाऊंगा, हरियाणा जाऊंगा, बिहार जाऊंगा, यूपी जाऊंगा, कहीं कर्नाटका जाऊंगा, वो सब चीजें
जिधर जाओगे उधर नहीं सीखना ही
3 साल, 3 साल आहे ना, हा खूप मोठा पिरियड आहे.
करना पड़ेगा.
3 वर्षात कोणीही मराठी सहज शिकू शकतं.
इसमें हमारे डेली के काम में कुछ असर नहीं आ रहा है, जैसे हम लोग देख रहे हैं
तुम्हाला नाही, ऐसे मी तुमच्यासाठी बोलत नाही सर, ज्यांचा ग्राहकांशी डायरेक्ट संपर्क येतोय त्या लोकांसाठी.
वो सारे मराठी, उसमें मेरा 70% 80% मेरे मराठी स्टाफ ही है यहाँ.
तर हा, ज्यांचा डायरेक्ट ग्राहकांचा, माझं म्हणणं काय की इथं वाद नको व्हायला की एखादा मराठी माणूस आतमध्ये येणार आणि तो बोलत तुझ्या स्टाफला की मला मराठीच बोलायचे आणि तुमचा स्टाफ बोलणार की मी बोलणार नाही.
मेरे पास जो welcome desk है, मतलब जो हमको रिसीवर, जो रिसेप्शन आप बोल सकते हैं आपके हिसाब से, वो सारे के सारे मेरे मराठी है.
हम्म, हम्म.
फ्रंटलाइन में जितने भी स्टाफ यहाँ पे रहते हैं वो सारे मेरे मराठी है. टेलर काउंटर जो मेरे पास है वहाँ पे मराठी है. एक आध बार जैसा रहता है कि वहाँ पे रहता है वो वास्तव में अगर आप देखोगे तो 80%, 75-80% जो स्टाफ, अगर मेरे पास 20 लोग हैं उसमें से 15 से 16 लोग हैं जो कि जिनको की मराठी आती है.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं, योग्य आहे.
तो कस्टमर को इंटरेक्शन करने में, बात करने में, जैसे मैं आपसे बात कर रहा हूँ अभी बॉम्बे में ऐसा तो कोई, इससे कॉस्मोपॉलिटन सिटी, राइट, सबसे लार्जेस्ट मेट्रो है इंडिया का, और सदियों से तो लोग आ रहे हैं यहाँ पे, कोई एक भाषा का तो नहीं है. ठीक है, हमको सीखना है, करना है, करना, बट काम तकलीफ नहीं हो रही है. मेरे कहने का मतलब ऐसा है कि मेरे वजह से आपको तकलीफ नहीं होगी आपके काम करने में, दिनचर्या में. आपको आप आओगे, कैश डिपॉजिट करेंगे, कैश विड्रॉ करेंगे, NEFT RTGS करेंगे, बैंक में वही सब चीजें होती है, उसके अलावा तो कुछ नहीं है.
नाही, बरोबर आहे, पण माझं म्हणणं आहे की प्रत्येकाने इथं जर तुम्ही महाराष्ट्रात राहताय ना, तर मराठी शिकलंच पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
वो हम लोग कोशिश करते हैं. नहीं, I mean जैसे आप बता रहे हो ना, मी पण मराठी समजू शकतो, ठीक है, मैं ठीक है ना,
हा हा, मग तेच सांगतो, माझं म्हणणं तुम्ही चांगली मराठी बोलता, प्रयत्न करा.
म्हणून मराठी
नाही, बरोबर, चांगलं मराठी बोलतात ना सर?
Yes.
हा, करा प्रयत्न करा मराठी. काय नाही बघा, खूप छान लँग्वेज आहे, खूप जुनी लँग्वेज आहे.
बिल्कुल बिल्कुल, उसमें तो कोई इसमें नहीं है, कोई दो राय है नहीं.
हा, तर करा प्रयत्न मराठी बोलायचा.
मी पण मराठीमध्ये बोलू शकतो, उसमें कोई इसमें नहीं है. तो वो सब चीजें जब जरूरत पड़ती है हम उसमें बात करते हैं, जब जरूरत नहीं पड़ती.
आणि चांगली गोष्ट आहे तुम्ही मराठीत बोलताय.
अभी मेरे मेरे पास एनआर कस्टमर्स आते हैं, बाहर के कस्टमर्स आते हैं, पनवेल में या सब एरिया में होते हैं, तो वो जब जरूरत पड़ती है हम उसमें यूज करते हैं और जरूरत नहीं.
जसा समोरचा आहे तसं बोलायचं.
आपने मुझे मराठी में बात किया, मैं मराठी में बात करूंगा. आपने मुझे समझना चाहिए. आपका मेरा काम क्या है यहाँ पे, मुझे आप कस्टमर को सर्विस देना है, मुझे कस्टमर का प्रॉब्लम समझ में आना चाहिए.
बरोबर.
अगर मैं समझ सकता हूँ आपका तकलीफ क्या है तो तब मैं प्रॉब्लम दूर कर सकता हूँ.
ग्राहकांसोबत आपलं महाराष्ट्रात पण काहीतरी घेणं नाही. आपण इथे राहतो, इथली वीज वापरतो, इथलं पाणी वापरतो, इथली हवा आहे, इथलं सर्व आपण वापरतो. तर माझं म्हणणं आहे ग्राहकांशी तुमचं घेणं देणं आहे, कारण की तुम्हाला पगार भेटतो. तसं या महाराष्ट्राच्या मातीने तुम्हाला आज इथे संधी दिली, संधी दिली ना.
सब कुछ दिया.
मग माझं म्हणणं आहे त्याच्या पुढे ऋण ठेवून तुम्ही मराठी शिकला तर अजून चांगलं बरं होईल.
बरोबर, खरा सांगतो.
बरोबर ना?
येस.
2 दिवसापूर्वी साहेबांनी गोडी कॉलेज मैदानामध्ये भाषण केलं होतं की महाराष्ट्रामध्ये जेवढ्या बँक आहेत त्यामध्ये खूप सारे प्रकरणं बाहेर येतात की भाषेवरून वाद निर्माण होत आहेत.
हम्म. हम्म.
काही लोक जाणून बुजून मराठीला टाळण्याचा प्रयत्न करतायत बँकेमध्ये.
हा.
आणि हाच इन्सिडेंट कळंबोलीला काही आठवड्यांपूर्वी झाला होता.
अच्छा.
ते तर जे करायचं आम्ही केलंच, पण माझं म्हणणं आहे की या ठिकाणी अशा गोष्टी पुढे होऊ नये. तुमच्या दैनंदिन भागात जे तुमचे व्यवहार करतात कार्यालयामध्ये, जे ग्राहक असू द्या किंवा तुमचे कस्टमर असू द्या, कोणी असू द्या, त्यांच्या तुम्ही शक्य तेवढ्या जास्त पद्धतीने मराठीमध्ये बोलायचा प्रयत्न करा.
गुड गुड गुड, चांगलं करू ना आपण, करतो ना, त्याला काय प्रॉब्लेम आहे?
नाही काही का फक्त आमच्या कानामध्ये वाद नको यायला की असे वाद झाले भाषेवरून.
हा हा, नाही.
बघा, सगळे तिथले महाराष्ट्रीयन नाहीत, तुमचा स्टाफ काही बाहेरचा असू शकतो, तर त्यांनाही सांगा की तुम्ही सहकार्य करा, नसेल तर शिकून घ्या.
हो, असतो. शिकून शिकून मी पण हे बिहारचे, पण बोलतो मराठी, बोलायला काय प्रॉब्लेम आहे?
नाही, बोलली पाहिजे, बरं, चांगली गोष्ट आहे.
हा. हम्म. हे काय आहे, जेवढी भाषा तुम्ही शिकला तेवढी तुमचे नॉलेज वाढते.
बरोबर
म्हणजे काय पेपर आले, काय बातम्या आहे, न्यूज पेपर आहे, ते तुम्ही ऐकून सर्व समजू शकता.
का माहिती पडतं.
कस्टमरचे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करून एक आपुलकी निर्माण होतो. तुम्ही लोकल लँग्वेज बोलला ना, आपुलकी निर्माण होते.
बरोबर.
तुम्ही ओपनली मला बोलू शकता तुमचे काय प्रॉब्लेम, आणि लँग्वेज मध्ये प्रॉब्लेम असेल तर गपचूप राहतो.
बरोबर.
हम्म, हम्म.
असं काय प्रॉब्लेम, आपले ब्रांच सगळे चांगले.
नाही, तक्रार तर आजपर्यंत आली नाहीये, पण इथून पुढे येऊ नये फक्त एवढीच आशा ठेवतो.
नाही नाही.
तुमच्या ज्या स्लिप आहेत, पेमेंट स्लिपची, आरटीजीचे, ते का जरा मागवा ना.
हा हा हा. पेमेंट स्लिप का?
हा, त्या स्लिपावर सगळं
पेमेंट स्लिप
पेमेंट आपण पैसे जमा करतो त्याच्याच
मराठी आहे का इंग्लिश आहे, काय आहे
आहे ना.
सगळ्यांवर मराठी आहे ना?
हो, दोन लँग्वेज आहे.
आरटीजीएस वाले सगळे जे आहेत ते फॉर्म जे आहेत ते
हो, दोन लँग्वेज, दोन लँग्वेज.
आता कंप्लीट केलं.
तुमचे जे एवढे फॉर्म आहेत ते मागवा ना जरा,
काय दोनच तीनच फॉर्म आहे, बाकी काय.
कारण भरपूर तुमच्या इथे येणारे जे आहेत त्यांना.
हा हा.
त्याच्यामध्ये दोन लँग्वेज आहेत, पण एक इंग्लिश आणि दुसरी हिंदी आहे.
नाही, मराठी पण आहे इकडे आहे. मराठी.
मागच्या साईडला मराठी.
RTGSचं पण मागवा ना साहेब सगळे फॉर्म तुमचे.
शक्य तितकं मराठीचा वापर जास्त करा. आमचं फक्त एवढं म्हणणं आहे की महाराष्ट्र आहे, मराठी माणसं.
हो. नाही, सगळं माहिती पाहिजे ना सगळं. कस्टमरला काही त्रास नाही व्हायला पाहिजे. बाकी आपला जे उद्देश आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.